श्रीकृष्णाने राधाशी विवाह का नाही केला? मित्रांनो, जेव्हा प्रेम हा शब्द आपल्या मनात येतो तेव्हा राधा आणि कृष्ण यांची जोडी आपल्या डोळ्यासमोर येते. पण खूप लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की कृष्ण भगवान राधाराणीवर एवढं प्रेम करत होते तरी त्यांनी तिच्याशी विवाह का नाही केला? जर तुमच्या मनात पण हा प्रश्न आला असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच प्रश्नाचे उत्तर देणार आहे की भगवान श्रीकृष्णाने राधाशी विवाह का नाही केला. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, मायभूमी चॅनलवर तुमचे पुन्हा स्वागत आहे. हिंदू धर्माच्या ग्रंथांच्या या प्रसंगाशी जोडलेले खूप साऱ्या कथा प्रचलित आहे. त्यापैकी सर्वात पहिली कथेच्या अनुसार असे मानले जाते की राधा कोणी दुसरी नाही तर श्रीकृष्ण यांचे दुसरे रूप आहे. स्कंद पुराणानुसार बघायला गेले तर श्रीकृष्ण यांना आत्माराम पण म्हटले जाते. अर्थात जे स्वतःच्याच आत्मेमध्ये रमण करत आनंदी असतात आणि त्यांना आनंदाच्या अनुभूतीसाठी कोणाचीही आवश्यकता नसते, कारण त्यांची आत्मा तर राधाच आहे. अर्थात राधा आणि कृष्णाला कोणीच दूर करू शकत नाही. यामुळे राधा आणि श्रीकृष्णाचा विवाह होणे किंवा दूर होणे याचा प्रश्नच नाही येत. श्रीकृष्ण यांनी स्वतःला दोन रूपात प्रकट केले आहे. हा त्यांचा एक मनोरम रूप आहे. पुराणामध्ये त्यांच्या या रूपांना रहस्य, अध्यात्म, दर्शन यांच्याशी जोडले गेले आहे. त्याशिवाय ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार श्रीकृष्णासोबत राधा गोलोकमध्ये निवास करायची. एक दिवशी तिच्या अनुपस्थितीमुळे श्रीकृष्ण त्यांच्या दुसऱ्या पत्नी वृजयासोबत फिरत होते, तेव्हा तिथे राधा आली व ती वृजयाला तिथे बघून नाराज होऊन निघून गेली. श्रीकृष्णाचे सेवक व त्यांचे मित्र श्रीरामा यांना राधाचा हा व्यवहार आवडला नाही, म्हणून ते राधाला वाईट साईड बोलू लागले. यामुळे राधा क्रोधित झाली व त्याला पुढच्या जन्मात शंखचूड नामक राक्षस बनशील असा श्राप दिला. यावर श्रीरामा यांनी देखील क्रोधित होऊन राधाला पुढच्या जन्मात मनुष्यरूप घेऊन कृष्ण विचू असा श्राप दिला. राधाला जेव्हा श्राप मिळाला होता तेव्हा श्रीकृष्ण तिला बोलले होते की जरी तुझा जन्म मनुष्य रूपात झाला तरी तू नेहमी माझ्या जवळ राहशील. हेच कारण होतं ज्याच्यामुळे लहानपणीच श्रीकृष्ण आणि राधा हे एकमेकांशी दूर झाले. त्याशिवाय रामचरितमानस या ग्रंथाच्या बालकांड अनुसार एकदा श्री विष्णू यांनी नारद मुनी यांच्यासोबत छळ केला होता. त्यांना स्वतःचे स्वरूप देण्याऐवजी वानराचे स्वरूप दिले होते. यामुळे ते लक्ष्मीदेवी यांच्या स्वयंवरमध्ये हसूचे पात्र बनले. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये जी लक्ष्मी देवीसोबत विवाह करण्याची अभिलाषा होती ती अभिलाषाच राहून गेली. नारद मुनीला जेव्हा या छळबद्दल माहिती पडले तेव्हा ते क्रोधित होऊन वैकुंठला पोहोचले आणि श्री विष्णू भगवान यांना वाईट साईड बोलू लागले आणि त्यांना पत्नी वियोगचा श्राप दिला. नारद मुनी यांच्या या श्रापामुळे राम अवतारात भगवान रामचंद्र यांना सीताचा वियोग सहन करावा लागला आणि कृष्ण अवतारात देवी राधाचा. याशिवाय एक अन्य पौराणिक कथेनुसार राधा ही श्रीकृष्ण यांच्याशी 5 वर्ष मोठी होती. राधाने जेव्हा श्रीकृष्ण यांना पहिल्यांदा बघितले तेव्हा त्यांच्या आई यशोदा यांनी त्यांना उखळ बांधले होते.
काही लोक बोलतात की राधा देवी गोकुळमध्ये पहिल्यांदा त्यांच्या पिता वृषभानुजी यांच्यासोबत आली होती आणि तेव्हा श्रीकृष्ण यांना पहिल्यांदा बघितले होते. त्याशिवाय काही विद्वानांचे मानावे तर श्रीकृष्ण आणि राधा यांची पहिली मुलाखत संकेत तीर्थवर झाली होती. जे पण असो, पण जेव्हा राधाने कृष्णाला पाहिले तेव्हा ती त्यांच्या प्रेमामध्ये हरपून गेली आणि श्रीकृष्ण पण त्यांना बघून मोहित झाले आणि त्यानंतर दोघांमध्ये प्रेम झाले. आणि तेव्हापासून असे मानले जाते की राधा ही श्रीकृष्णाची बासुरी ऐकून बावरी होऊन नाचू लागायची व ती त्यांना भेटायला बाहेर निघून जायची. जेव्हा गावामध्ये श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमाची चर्चा सुरू झाली तेव्हा राधाच्या समाजातल्या लोकांनी तिचे घराबाहेर निघणे बंद केले. यानंतर श्रीकृष्ण यांनी एक दिवशी त्यांच्या माता यशोदाला असे म्हटले की, आई, मला राधाशी विवाह करायचे आहे. हे ऐकून यशोदा माता म्हटले की राधा तुझ्यासाठी उचित मुलगी नाही आहे आणि पहिले तर हे की ती तुझ्यापेक्षा 12 वर्ष मोठी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिची मंगणी आयांसोबत पहिलेच झाली आहे आणि तो कंसच्या सेनेमध्ये आहे, जो आता युद्ध लढायला गेला आहे आणि जेव्हा येईल तेव्हा राधाचे त्याच्यासोबत विवाह होईल. याच कारणामुळे तुझे राधासोबत विवाह नाही होऊ शकत. आम्ही तुझ्यासाठी दुसरी कन्या शोधू. तरीही श्रीकृष्ण जिद्द करू लागले. तेव्हा यशोदा मातांनी नंदला म्हटले, परंतु श्रीकृष्ण यांनी नंदचे देखील नाही ऐकले. तेव्हा नंदबाबा श्रीकृष्ण यांना गर्ग ऋषी यांच्याकडे घेऊन गेले. गर्ग ऋषी यांनी श्रीकृष्णाला समजावले की तुझा जन्म एका खास लक्ष्याला पार पाडण्यासाठी झाला आहे आणि याची भविष्यवाणी आधीच केली गेली आहे की तू तारणहार आहेस. या संसारात तू धर्माची स्थापना करशील. तू या ग्वालिनीशी विवाह नाही केला पाहिजे. तुझा एक खास लक्ष्य आहे. तेव्हा श्रीकृष्ण बोलतात की मला नाही बनायचे आहे तारणहार. मी या गाय गवळण, नदी डोंगर यांच्यामध्ये राहून प्रसन्न आणि आनंदित आहे. आणि जर मला धर्माची स्थापना करायची आहे तर काय मी या अधर्मासोबत सुरुवात करू की जे माझ्यावर प्रेम करते आणि जिच्यावर मी प्रेम करतो त्यांना मी सोडून देऊ? हे तर न्याय नाही आहे. गर्गमुनी श्रीकृष्ण यांना प्रत्येक प्रकारे समजावतात, पण कृष्ण त्यांचे एकही ऐकत नाही. तेव्हा गर्गमुनी त्यांना एकांतात एक रहस्य सांगतात की तुम्ही यशोदा आणि नंदचे पुत्र नाही तर देवकी आणि वासुदेव यांचे पुत्र आहात आणि तुझ्या मातापित्यांना कंसाने कारावासमध्ये टाकले आहे. हे ऐकून श्रीकृष्ण काहीच बोलायच्या मनस्थितीत नाही राहिले आणि मग ते बोलले, कृपया माझ्याबद्दल अजून काहीतरी सांगा. तेव्हा गर्गमुनी बोलले की नारद, मी तुला ओळखले आहे आणि तुम्ही स्वतःच्या सर्व गुणांना प्रकट केले आहे आणि हे लक्षण स्पष्ट करतात की तुम्हीच महापुरुष आहात ज्यांच्याबद्दल ऋषीमुनी चर्चा करत येत आहेत. हे ऐकून श्रीकृष्ण चुपचाप उठले आणि गोवर्धन पर्वताच्या सर्वात उंच टोकावर जाऊन एकटेच आकाशाला पाहू लागले.
ते पूर्ण दिवस तिथेच राहिले व सूर्यास्ताच्या वेळी ज्ञानाला उपलब्ध झाले. तेव्हापासून त्यांची दशा आणि दिशा बदलली. त्यानंतर श्रीकृष्ण कंसाच्या आमंत्रणामुळे वृंदावन सोडून मथुराला गेले आणि तिथे वृंदावनमध्ये राधाचे विवाह यशोदाचा भाऊ प्रायाण यांच्याशी झाले. मित्रांनो, यामुळेच श्रीकृष्ण बोलले होते की राधा तर माझी आत्मा आहे, कशामध्ये तिच्याशी विवाह करू की न करू याच्याशी फरक नाही पडत. विवाहानंतर देखील राधाचे माझ्यासाठी स्नेह कमी नाही झाले व माझे देखील तिच्यासाठी स्नेह कमी नाही झाले. आणि त्यामुळेच मित्रांनो, जर तुम्ही देखील कोणाशी प्रेम करत आहात आणि तुमचे विवाह नाही झाले तर निराश होऊ नका, पण त्यांच्या प्रेमाला तुमच्या मनामध्ये नेहमी आठवणीत ठेवा, जसं की श्रीकृष्ण यांनी केले होते. मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. याने मला असेच व्हिडिओ बनवण्याची आतुरता निर्माण होते व असेच व्हिडिओ परत बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदित राहा, स्वस्थ राहा.